कसा आहे ते? राहू दे. ते हे कसं आहे वरणा, कसा आहे तो?
40 रुपये किलो.
घालायचं.
आम्ही तयार आलो.
जिलेबी नव कशी आहे?
आज 15 ऑगस्ट, तर 15 ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा. तर आणि गणपती जवळ आलेत आणि गणपतीचं काही पडदं जोडलेत आणि काही पडदं बाकी आहेत, तेच आम्ही चाललो आहे आणायला सरवड्याला. आज मित्रांना काही सुट्टी पण आहे आणि मी पण कामावर नाही गेलो, तर म्हटलं चला आज रिकामं तर तेवढंच काम करून घेऊया. तर गाड्या पाठी मग शहाजीजी, कारण पाऊस वगैरे आहे, 4-5 जण आणि बाईकवरनं रेनकोट वगैरे घालून नको बोलले, गाडी फोर व्हीलरमधूनच जाऊया. तर चला मग आता सरवड्यामध्ये जाऊया आणि काय काय पडदं वगैरे आणि काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत तिथं जाऊनच आणखी ठरेल. कधी आपण ठरवलेलं असतं की एवढ्या एवढ्या घ्यायच्यात, तिथं जाऊन आणि वाढतंय ते बजेट. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल. सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला.
अन्याचा करते, अन्याचा घे, अन्याच दिसणार.
दिसतोय काय? दिसतोच बाबा, दिसतो दिसतोच.
कोण आल्या तो? वाटत वाटत बसते. मोबाईल इथं चिंकून पण आम्ही करून करून शिवून शिवून.
तर झालंय काय, पाऊस सरवड्यात पोचलोय आणि पाऊस एवढा मोठा चालू झालाय ना की दिसत नाही, कमी वाटतोय. त्यामुळे भरपूर पाऊस चालू झालाय आणि बाहेर काय पडता येत नाही. छत्री एक पण कोण घेऊन आलं नाही आणि तसं झालं. जवळपास तासभर गाडीमध्ये बसला, एक झोप झाली, तरी पण पाऊस कमी नाही, चालूच आहे. वैताग आला वैताग. दोघं तिघे गेली तशीच पावसातून पळत, बाकीचे आम्ही थांबला पाऊस जायची वाट बघत. पाऊस का जात नाही, पळू नको, एवढा गेलाय थोडा थांब. आज वार शुक्रवार आहे आणि बाजार पण आज भरतोय आमचा शुक्रवार सरवड्याचा. थोडा बाजारपेठ पण तुम्हाला दाखवतो. हे सरवडे बाजारपेठ पण अजून बाजार काय भरलेला नाही आहे, कारण सध्या पाऊस पण दिवसभर चालू आहे आणि बाजार खूप कमीच भरला आहे. अजून थोड्या वेळाने भरेल बाजार फुल. तेच बरं आहे.
तुला किती किती पाहिजे म्हणायचं तुम्हाला? असं 9 फूट आहे रे.
तेच बरं आहे ते. माझ्या फ्रीज घे तू का मग दुसरं घे इकडं, सोफा बेड वगैरे व सायकल पण आहेत.
12 कट करायचं, 12 असं 12 4 12.
कसं आहे ते? स्क्वेअर फूट आहे की कसं आहे? मीटरवर आहे? कसं आहे ते?
विचारून बघा. बेड वगैरे आणि तिजोऱ्या पण भरपूर आहेत. इथे कसं आहे, स्वतः ते बनवतातच घरामध्ये, इथे वरती माळ्यावर.
सागवान आहे ना?
काय माहित आता सागवान आहे की काय.
हे कसलं? दोन्ही सागवानचे का?
तर काय ओळखते कसलं आहे. आता आम्ही चाललोय वरती माळ्यावर, म्हणजेच वरती पण साहित्य भरपूर आहे, इथे बनवतात ते.
होंगे तेरे बडे चाहने.
थोडंसं आहे. इकडं बनवायला चालू आहे तिजोरी वगैरे, बेड वगैरे आणि कपाट वगैरे.
टाकायचं की नाही आणि प्रसादाची ताटं ठेवती बा आपण, त्याच्या खाली हिरवं टाकायचं.
ब्लॅक.
हे बघ, हे ब्लॅक नाही आहे ते.
तर फायनल आम्ही हे कार्पेट घेतलंय. रेड की पाहिजे होतं रेड, पण रेड नाही, हे ग्रे कलरचं एकच होतं.
गणपतीला द्या आमच्या.
नाही, आमच्या डेकोरेशनला घरात घालायला त्याला टेबलाच्या खाली.
काय राव तुम्ही असं
नाही, तसं नाही, असं नाही हा. कारण आमचा अजून घरात.
टोटल घेतले आम्ही 20 फूट, 6 बाय 20 आहे ना बरं, 6 बाय
22 बघ.
काय ते.
क्रॉस.
आता बघ तुला सांगतो.
राहू दे, राहू दे की.
20 बाज ना.
बस झालं.
बास होतो.
काय 22 घ्या.
राहू दे. हे मंदिर आहे. तर आम्ही हे ग्रे कलरचं मंडळासाठी आणि ते रेड कार्पेट मी गणपतीला डेकोरेशन करण्यासाठी घेतलेलं आहे. थोडा थोडा बाजार बसलाय, भरलाय.
विचारून येऊ दे की काय प्राइस विचारून येऊ.
वांगी विकतावर, वांगी एका की.
हे मला मिरच्या तुझं काय बाजार. हे.
एकदमच घे सगळं बबन, एकाकडनच घे सगळं. ते हे कसं आहे वरणा, कसा आहे तो?
40 रुपये किलो, 20ला अर्धा.
वरणा कसा आहे? घेतो पिशवी.
भेंडी बरोबर नाही.
घालायच्या.
कसा आहे? तीन दाण्याचा.
40 रुपये किलो. तर पैसे नव्हते म्हणून मेडिकलमधनं घेतलं जीपे करून आणि ते तिथेच पडलं, तरी भेटलं नशीब. कसं आहे, लग्नाच्या अगोदरच मम्मीने बाजार करायला पाठवले. मम्मी म्हटली याची की सवय करून घे, नंतर न हेच करायचं आहे. भावान बाजार केला. पाऊस थांबायचं काय नावच घेना भाऊ, कंटिन्यू चालूच आहे.
आम्ही तयार आलो होतो.
वडापाव कोणाला?
दोन वडापाव द्या.
हे घे.
हे दोन भाजी घ्या इकडले.
वडापाव एकच द्या. तू खाशील माप डीवर.
घ्या की तुम्हाला देतील ते.
हाय घ्या बसायचे.
मिरची भजी कोल्हापुरी स्पेशल. तुम्ही खा, तुम्ही खा.
नाही रे, दोन दिली रे इकडे.
नाही, इकडे इकडे तुम्हाला.
बास.
दिल्ली बी नव.
घ्या घ्या.
सर्वी जरा आज शांत आहे. कशी आहे?
हाफच द्या.
एक प्लेटला चार येतात रे.
हा, बस झाली हाफ.
पाव किलो आहे ती.
खा की मग, हे सगळे खाणार किती? 15 ऑगस्ट स्पेशल.
आता मला मध्ये अरे हाईट आहे माझी. राजा ही.
दुपारचे वाजले 2:30 आणि चाललोय आता आम्ही घरी. आणि साहित्य काय जास्त घेतलं नाही, एवढंच घेतलं कार्पेट आणि एक मी माझं एक छोटंसं कार्पेट घेतलंय गणपतीसाठी.
लय गोड झालंय.
आणि पडदे वगैरे आम्हाला मनासारखे भेटले नाहीत, नंतर बोलले दुसरीकडे बघूया आपण, नाहीतर इचलकरंजीहून आणूया.
मला दिली असती तर.
तर पाऊस काय कंटिन्यू चालूच आहे, पाऊस थांबलाच नाही. तर आता घरी चाललोय आणि हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि धन्यवाद.